गोंदिया जिल्हा परिषदेच्या ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जिल्हास्तरीय पलाश मिनी सरस प्रदर्शनाचे आयोजन गोंदिया शहरातील भारतीय स्टेट बँक समोर असलेल्या सुभाष ग्राउंडमध्ये करण्यात आलंय. या प्रदर्शनात उमेद अंतर्गत येत असलेल्या बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या वस्तूंची विक्री आणि प्रदर्शन भरवण्यात आलंय. कालपासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची माहिती स्टॉलधारक महिलांनी दिली आहे.
माझे पूर्ण नाव सोनेश्वरी उत्तमलाल राऊत आहे आणि मी गायत्री स्वयंसहायता महिला बचत गटाची सदस्य आहे. त्याच्यामध्ये महिला बचत गटाच्या माध्यमातून मला जे बांबूचे ट्रेनिंग मिळालेलं आहे, मला त्यात एकही रुपया न लागताना आता तर मी स्वतः एक बचत गटाच्या माध्यमातून ट्रेनर झाली आहे आणि त्याच्यामध्ये एवढा माझा असा प्रॉफिट आहे की मी एका बांबूपासून तरी 2-4 हजार रुपये कमवू शकते. एवढे मला महिला बचत गटाच्या माध्यमातून प्रॉफिट झालेला आहे. एका बांबूला जर मी एका दिवसात एक कप साधारण तरी घेतला एक 50 रुपयाच्या, तर मी एका दिवसात 20 कप बनवले तर माझे 1000 रुपये पडते. आणि त्याच्यातून जे बांबू 8 फुटाचे असले, ते जर बचत असले तर आपण त्याच्यामध्ये अजून काहीतरी बनवू शकतो. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला 1000 5,000चा प्रॉफिट मिळते आणि ते होते माझे सेल.
5 दिवसीय प्रदर्शनात बचत गटाच्या महिलांकडून विविध सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा सादर करण्यात येणार असून बचत गटाच्या महिलांनी स्वतः तयार केलेल्या वस्तू आणि खाद्यपदार्थांच्या या प्रदर्शनाला नागरिकांनी एकदा तरी भेट द्यावी असं आवाहन उमेद आणि Maharashtra राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानाच्या वतीने करण्यात आलंय.
पन्नास मिनी सारसचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
हो, महिला गोंदिया जिल्ह्यातील महिला बचत गटांनी ज्या काही वस्तूंचं उत्पादन केलेलं आहे त्या उत्पादनाचं प्रदर्शन आणि विक्री आज गोंदियामध्ये सुभाष शाळेच्या ग्राउंडवरती प्रदर्शन लागलेलं आहे. त्या प्रदर्शनामध्ये जास्तीत जास्त गोंदियावासियांनी त्या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि आमच्या ग्रामीण बचत गटाच्या महिलांनी स्वतः तयार केलेल्या ज्या काही कलाकुसरीच्या वस्तू असतील, गृहोपयोगी वस्तू असतील, त्या खाद्यपदार्थ असतील, त्याची जास्तीत जास्त खरेदी करून आपल्या बचत गटाच्या महिलांना प्रोत्साहन द्यावे असं मी जिल्हा परिषद गोंदिया आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा गोंदियाच्या वतीनं आवाहन करते. धन्यवाद.